माझं नाव मुक्ता ओम ऋषिकेश सामंत आहे. मी सात वर्षांची आहे. आज मी मनाच्या श्लोकातला छत्तीसावा श्लोक म्हणणार आहे. सदा सर्वदा देव सन्निधाहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ठ पाहे. सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. राम पूल बांधत असताना एवढूशा खारीने त्यांना मदत केली. ती खार मातीत अंग लोळवून दोन दगडांच्या मध्ये झटकत होती. त्यामुळे सर्व दगड एक दुसऱ्यांना जोडले जात होते. म्हणून रामांनी कौतुकानं त्या खारीच्या पाठीवरून हात फिरवला. आजही का खारीच्या पाठीवर रामांची बोटं आहेत. म्हणजेच राम आपल्यावर लक्ष ठेवून असतात. आपण कोणतं काम किती मेहनतीने करतोय ते ते बघत असतात. आ आणि आपण जर ते काम त्यांच्या आठवणीने केले तर राम आपल्याला कधीही काहीही कमी पडू देत नाही. आपण रोज सुखी आनंदी राहतो. जय जय रघुवीर समर्थ.